आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
समरजित राजे हे भारतीय जनता पार्टीचे आमचे या जिल्ह्याचे एक प्रमुख नेते आहेत. नव्यानं जे राज्यामध्ये महायुतीचं जे समीकरण झालं, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी पक्ष आमच्यासोबत आला आणि त्यामुळं त्यांनी जे गेले काही वर्ष या विधानसभेसाठी कष्ट केलेलं होतं त्यामध्ये त्यांना अडचण निर्माण झालेली लक्षात आली आणि म्हणून कदाचित त्यांनी हा निर्णय घेतला असावा. आजच वृत्तपत्रामधून सकाळी बातमी वाचल्यानंतर मी त्यांच्याशी बोललो. मी आज संध्याकाळी त्यांना भेटून विनंती करणार आहे. माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे आणि काही गोष्टी त्यांनी सांगितल्या त्याप्रमाणे मी भेटून त्यांच्याशी चर्चा करणार आणि विनंती करणार आहे की त्यांनी एवढ्या लवकर हा निर्णय घेऊ नये, काही दिवस थांबून एकदा वरिष्ठांशी चर्चा करून मग निर्णय घ्यावा, अशा पद्धतीची विनंती मी त्यांना आज करणार आहे.
राहुलजीत घाटगेंनी तेवीस तारखेला कार्यकर्त्यांचा मेळावा बोलवलेला आहे. मतं जाणून घेणार आहेत शरद पवार गटात प्रवेश करण्याबाबत. कुठेतरी दोन पावलं पुढे जाताना दिसत आहेत समरजित घाटगे या सगळ्या घडामोडीमध्ये.
हो, मी सांगितल्याप्रमाणे हे निश्चितच आहे की त्यांना विधानसभा लढवता येणार नाही याची कल्पना आल्यानंतर त्यांची भूमिका रास्त आहे. परंतु या जिल्ह्याचा एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी म्हणून माझी जबाबदारी, आम्ही सगळीच मंडळी आम्ही आज त्यांना भेटणार आहोत संध्याकाळी आणि विनंती करणार आहे की त्यांनी एवढ्या लवकर हा निर्णय घेऊ नये. भविष्यात आणखीन काही घडामोडी होणार असतील, त्यांच्या संदर्भात पक्ष काही निर्णय घेणार असेल तर त्या संदर्भात वरिष्ठांशी चर्चा करावी आणि मग निर्णय घ्यावा, या हा निरोप घेऊन आम्ही आज त्यांना भेटणार आहे.